नव्याने पुन्हा पाठीवर शबासकी द्यायच्या. विदुलता भूनमुळेच इथे मोठमोठ्या विदुषींचे आचार विचार मला ऐकायला मिळाले, अनुभवायला मिळाले, साधूंचा समागम लाभला. त्यामुळेच माझी धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती झाली आणि माझ्या या उन्नतीचा पाया भक्कम भक्कम होण्यास मला मदतच झाली. माझ्यातील या सुप्त गुणांना वाव मिळाला, याबद्दल मी स्वतःला धन्य समजते. सुरेखामुळे, संगीत क्लासमुळे माझी आश्रमात नेहमी ये जा असायची. आम्ही संक्रांतीच्या कार्यक्रमामध्ये मुलांना वाटण्यासाठी तिळगुळाचे लाडू बनवायचो, वड्या बनवायचो. मुलांना आश्रमात खूप सगळ्या भाज्या मुलींसाठी आणलेल्या असायच्या. त्यातल्या भाज्या घेऊन आम्ही जीवन व्यवहारचा पाठ घ्यायचो. भाजी निवडणे हा जीवन व्यवहारचा पाठ घ्यायचो. सर्व शिक्षिका मिळून दिवाळी भोजनाच्या सर्व पदार्थां स्वतः बनवायचो आणि मुलांना जेवू घालायचं. अशा पद्धतीने माझं हे काम चालूच होतं. माझं कोरोनाच्या काळात ऑनलाईन तास घेत असताना मला Dere sir, Suraj sir, Tadkal madam यांनी मोबाईलचा वापर करण्याबद्दल मला न रागावता समजावून सांगितले. कधी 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 कल्याणकर मॅडमला सुद्धा मी जाऊन विचारायची, पण त्यासुद्धा न रागावता त्या मला समजावून सांगायच्या. मला लहान मुलांची खूप आवड होती, त्यामुळे शाळेतल्या सर्व बालगोपालांसोबत हसत खेळत शिक्षण देत असताना माझा हरवलेले बालपण मी पुन्हा नव्याने जगत कधी रिटायर झाले हे माझं मलाच कळलं नाही. आत्ता प्रांजली मॅडमनी माझं एवढं कौतुक केले, पण खरं तर आपला इतका स्टाफच सगळा इतका छान आहे की शाळा सोडून घरी जावंसच वाटत नव्हतं. आणि आपल्या मुख्याध्यापिकासुद्धा इतक्या उत्साही आणि कर्तव्यदक्ष आहेत, त्यांची काम करण्याची पद्धतसुद्धा लाजवाब आहे. त्यामुळेच आपले सर्व शिक्षकसुद्धा हसतमुखाने आणि न थकता सेवा देतात. आणि तुमच्या सर्वांची साथ मला होती म्हणूनच मी इथंपर्यंत येऊ शकले. आपली बालमंदिरची मुलं खूप छोटी असतात, त्यामुळे त्यांना उशीर झाला की त्यांचा मूड जातो, त्यामुळे मी जास्त त्यांचा वेळ घेणार नाही. एवढेच म्हणते की इवलेसे रोप लावियले दारी या उक्तीप्रमाणे सुमती भुंनी अगदी 8-10 मुलींना येऊन पूर्वी झाडाखाली स्त्री शिक्षणाला सुरुवात केली होती आणि विद्युलता भिवूंच्या जोडीने त्या रोपाचे वृक्षात रूपांतर केले होते. त्यानंतर काकाजी आणि भैयाजींच्या जोडीने त्यांनी भैयाजींनी खत पाणी घालून या वृक्षाच्या फांद्या फोपावल्या आणि त्यानंतर भैयाजींच्या दोन्ही कन्यारत्नांनी त्या वृक्षाला गोड फळेही आणली. आणि आता तर यतीनजी भैयांच्या रूपाने हा वेलू गगनापरी पोचायला वेळ लागणार नाही याची मी तुम्हाला खात्री देते. आपले शिक्षक आणि मुख्याध्यापिका खरंच खूप ह्यामध्ये आहे सेवेत.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहेत सौ कीर्ती माने मॅडम.
बघा, फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले. फुलांनी बघा, पाहुण्यांना खाली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. मला माहीत आहे तुम्हाला सर्वांना या बालचिमुकल्यांचा कार्यक्रम पाहण्याची खूप उत्सुकता झालेली आहे, म्हणून मी अगदी मोजक्या शब्दात माझे आभार मानणार आहे. शब्दातून कसे आभार व्यक्त करावे तुमचे, शब्दातून कसे आभार व्यक्त करावे तुमचे, तुमच्या विषयीच्या आदराने मन भरून आले आमचे, तुमच्या विषयाच्या आदराने मन भरून आले आमचे. आजच्या या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून आलेल्या आपल्या सौ संगीता छंचुरे मॅडम व श्री दिलीप छंचुरे सर यांचे मी प्रशालेतर्फे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे सचिव माननीय श्री हर्षवर्धन शहा, तसेच आमच्या संस्थेचे CEO माननीय देवई शहा मॅडम, तसेच आमच्या संस्थेचे विश्वस्त माननीय श्री यतीन शहा सर, सौ अंजली शहा मॅडम, तसेच अतुल शहा सर, त्याचबरोबर आमच्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका माननीय देशमाने मॅडम यांचेही मी मनापासून आभार मानते. तसेच शालेय व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघटना, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, तसेच आपल्या सर्व पालक वर्ग व ज्या बालचिमुकल्यांमुळे आजचा हा कार्यक्रम संपन्न होणार आहे त्या सर्व.